नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Adhikari Pattern या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सध्या MPSCच्या मार्केटमध्ये एक हॉट असलेला टॉपिक म्हणजे Gml, Gml आणि Gml. अगदी आणि काहीच दिवसात, अगदी म्हणजे 2-4 दिवसानंतर नवीन एक टॉपिक येणार आहे, तो म्हणजे प्रेफरन्स, प्रेफरन्स, प्रेफरन्स म्हणजेच प्राधिकरण निवड. मला बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे, उमेदवारांचे मेसेज आले की सर कन्फ्युजन आहे, खूप टेन्शन येत आहे, आपण कृपया आम्हाला माहिती द्यावी. तेव्हा मला लक्षात आले की विद्यार्थी प्रचंड संभ्रमात आहेत किंवा टेन्शनमध्ये आहेत आणि स्वाभाविक आहे मित्रांनो, टेन्शन येणं स्वाभाविक आहे किंवा आपण काळजी करणं स्वाभाविक आहे. आपल्या आयुष्यातील पुढची 50 वर्ष, वयाच्या 58व्या वर्षापर्यंत आपण जर याच प्राधिकरणात राहणार असू तर आपल्याला टेन्शन येणं, आपण विचार करणं स्वाभाविक आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपल्याला ज्या आपल्या जाहिरातीत 2023च्या गट क च्या जाहिरातीत लिपिक टंकलेखक या पदाची जी प्राधिकरणं आहेत त्यांच्याविषयी माहिती, पुढची प्रोसेस, त्याच्यानंतर प्रेफरन्स देताना कोणती काळजी घेतली पाहिजे, या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. म्हणून आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. लिपिक टंकलेखक 2023 प्राधिकरण आणि माहिती. आपण या व्हिडिओमध्ये पुढील गोष्टींवर चर्चा करणार आहोत. एक म्हणजे पुढची प्रोसेस काय असेल, आता कोणत्या स्टेजला आपली भरती प्रक्रिया येऊन थांबलेली आहे आणि इथून पुढची प्रोसेस काय असेल. दोन, आपली निवड होत असताना कशी होणार आहे, म्हणजे प्राधिकरणाला कास्ट वाईज जागा असतील तर कसं होईल, ओपनला फक्त जागा असतील तर कसं होईल, इत्यादी इत्यादी. तिसरी गोष्ट आपण याच्यात बघणार आहोत, प्राधिकरण निवडायची आहे पण सुरुवात कुठून करू कळत नाही आहे. म्हणजे आपण सुरुवात प्रेफरन्स द्यायचा आहे, प्राधिकरणाची चॉईस ठरवायची आहे, त्याची सुरुवातच होत नाही आहे. फक्त एकच आहे, प्राधिकरण, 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 इकडून माहिती घे, तिकडून माहिती घे, सगळं सगळं कन्फ्युजन अजून वाढत आहे. त्यामुळे आपल्याला जी माहिती वाढवायची आहे किंवा जी माहिती आपल्याला मिळवायची आहे ती आपल्या कामाची आहे का हेच कळत नाही आहे. तो मुद्दा आपण इथे चर्चा करणार आहोत. प्राधिकरण निवडताना आपण कोणत्या गोष्टी डोक्यात ठेवल्या पाहिजेत, म्हणजे आपले क्रायटेरिया काय असले पाहिजेत, हे या चौथ्या मुद्द्यातून बघणार आहोत. आणि आज सुरुवात करताना आपण हरिओम म्हणून एक श्री गणेशा करण्यासाठी पहिलं प्राधिकरण निवडलेलं आहे, ज्याची आपण माहिती बघणार आहोत. ते प्राधिकरण म्हणजे सर्वात चर्चेत असलेलं, या जाहिरातीतील सर्वात चर्चेत असलेलं राज्य उत्पादन शुल्क हे प्राधिकरण. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्या मुद्द्याकडे जर जात असेल तर पुढची प्रोसेस काय असेल, पुढची प्रोसेस काय असेल, जी आपल्याला पूर्व परीक्षेची जाहिरात होती त्यामध्येच आयोगानं सांगितलं आहे. त्या आयोगानं काय सांगितलेलं आहे, अंतिम निकाल व भरती प्रक्रियेतून बाहेर करण्याचे जे टप्पे असेल त्या बाबतीत काय सांगितलेलं आहे. पहिला टप्पा GML तयार होईल. प्रथम वरील कार्यपद्धतीनुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजेच GML जी लागणार आहे ती आयोगाच्या वेबसाईटवर लागणार आहे. पण आपल्या सर्वांना माहिती आहे जी मॅटची ऑर्डर आहे, म्हणजे जी फायनल ऑर्डर आहे ती अपलोड झाल्यानंतर किंवा त्याची सुनावणी झाल्यानंतर किंवा ती आयोगाला प्राप्त झाल्यानंतर आयोग Gml लावण्याची प्रक्रिया करणार आहे आणि साधारणपणे माझा अंदाज आहे मंगळवार किंवा बुधवार, म्हणजे उद्या किंवा परवा दिवशीपर्यंत Gml येऊन जाईल. हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा काय कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो? सर्वसाधारण गुणवत्ता यादीच्या आधारे संवर्गाच्या पसंतीक्रम सादर करण्यासाठी 7 दिवसांचा कालावधी संबंधित उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 7 दिवसांचा आपण जो कालावधी म्हणतोय त्या 7 दिवसांच्या कालावधीचा अर्थ काय होतो? आपल्याला फक्त 7 दिवसात, म्हणजे जर मंगळवार बुधवारी Gml आली, एखादा दिवस आयोग लिंक तयार करण्यासाठी किंवा एखादा दिवसमध्ये गॅप देतो आणि एक गुरुवार शुक्रवारपासून जर पुढे पकडलं तर 7 दिवसात 285 प्राधिकरणांची माहिती मिळवणं आणि ते कन्फ्युजन दूर करून प्राधिकरण सिलेक्ट करणं ही खूप मोठं हरिकेन टास्क आहे. त्यामुळे आपल्याला आधीपासूनच तयार असलं पाहिजेत. हा दुसरा टप्पा असणार विद्यार्थी मित्रांनो. इथं अजून एक आपण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजेत. बरेच विद्यार्थी काय करतायत, जे उमेदवार आहेत ते काय करतायत, जे स्किल टेस्ट पास झाले आहेत, ज्यांना लीड नाही आहे, ते सध्या माझं होईल का, माझं ऑप्टिंग आउट नंतर होईल का, माझं वेटिंग लिस्टमधनं होईल का, या चर्चेत गुंतलेत. पहिला सगळ्यात मोठा टप्पा Gml लागल्यानंतरचा सगळ्यात मोठा टप्पा पसंतीक्रम देण्याचा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची उमेदवारांची नावे ही जनरल मेरिट लिस्टमध्ये असणार आहेत त्या सर्वांनीच प्रेफरन्स द्यायचा आहे. त्यामुळे माझं वेटिंगला आहे, माझं काटावर आहे, कट ऑफपेक्षा लीड नाही आहे, या गोष्टीमध्ये गुंतून पडू नका. त्या गोष्टी आपल्या पुढच्या टप्प्यात करायच्या आहेत. पहिल्यांदा प्रेफरन्स कोणता द्यायचा आहे याच्यावर चर्चा करा. त्याच्यानंतरचा तिसरा टप्पा कोणता आहे? उमेदवाराने पूर्व परीक्षेकरता अर्ज सादर करताना प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गाकरता तसेच लिपिक टंकलेखकाच्या संवर्गाच्या बाबतीत नियुक्ती प्राधिकरण निहाय दिलेल्या विकल्प व पूर्व परीक्षेच्या निकालाच्या आधारे ज्या संवर्गाच्या मुख्य परीक्षेसाठी आणि नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या कार्यालयाकरता उमेदवाराला पसंतीक्रम सादर करता येईल. याचाच अर्थ काय, जी आपण प्राधिकरण याची केस चालू आहे मित्रांनो कोर्टात, ती केस निकालात येईल, आयोग प्रेफरन्स देईल, पुन्हा संधी ओपन करून देईल असं मला वाटतं. त्याचबरोबर याचा हा टप्पा तिसरा काय आहे, प्रत्येक म्हणजे त्यांनी सूचना दिलेली आहे, टप्पा नाही आहे हा, सूचना आहे फक्त, त्यामुळे याला आपण टप्पा म्हणता येणार नाही. त्याच्यानंतरचा तिसरा टप्पा कोणता असणार आहे बघा. या तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट तयार करण्यात येईल. संवर्गाच्या बाबतीत प्राधिकरण निहाय तात्पुरती निवड यादी म्हणजेच प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट तयार करण्यात येईल. म्हणजे हा तिसरा टप्पा पहिला टप्पा असेल जिथे प्रत्येक प्राधिकरणासाठी वेगळा कट ऑफ लागेल.
आतापर्यंत सगळीकडे एक कट ऑफ लागत होता, आता इथे वेगळा कट ऑफ लागेल. त्याच्यानंतर ऑप्टिंग आउटचा टप्पा चौथा टप्पा असेल, हा पण 7 दिवसांचा असेल. ऑप्टिंग आउट केल्यानंतर संवर्गनिहाय अंतिम शिफारस यादी म्हणजेच फायनल रिकमेंडेशन लिस्ट तयार करण्यात येईल. तो असेल पाचवा टप्पा. म्हणजे आपल्याला अजून 1, 2, 3, 4 टप्प्यातून जावं लागणार आहे. त्याच्यानंतर आपली जी शिफारस आहे ती होणार आहे. या 5 टप्प्यांमध्ये आपल्याला पहिला टप्पा प्रेफरन्सचा आहे, आपण त्याच्यावरच लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. ऑप्टिंग आउटचा आणि जो याचा पुढचे टप्पे आहेत जे वेटिंग लिस्ट किंवा इतर गोष्टी त्याच्यावर आपण नंतर चर्चा करू, पण पहिला टप्पा जो प्रेफरन्स आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत आणि ही साधारणपणे पुढची प्रोसेस असणार आहे हे लक्षात घेतले पाहिजे. त्यानंतर पुढे जर गेलो तर आपला दुसरा मुद्दा कसा आहे, आपली निवड होत असताना कशी असणार आहे. प्राधिकरण जागा ओपनला आहेत, कास्टला आहेत, कास्ट वाईज आहेत, तर आपण त्यासाठी कसं प्रेफरन्स दिलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला हे मी पहिल्यांदा एक्सप्लेनेशन करतो, याच्यानंतर एक थंब रूल सांगतो की प्राधिकरण निवडताना आपला एक थंब रूल कोणता असला पाहिजे, म्हणजे वरवर जर वरती वरती बघितलं तर आपण कोणता विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट, आपण त्यासाठी 2 प्राधिकरण घेऊयात, विभागीय कृषी सहसंचालक ठाणे आणि विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय कोल्हापूर. आणि आपण असं कन्सिडर करूयात की आपल्याजवळ 5 उमेदवार आहेत, 1, 1, 2, 3, 4, 5. याला 135 आहेत, याला 134, 133, 132 आणि 131. तर लक्षात घ्या मित्रांनो, या पहिल्या उमेदवाराने 1 नंबरचा प्रेफरन्सला कोल्हापूर कार्यालय टाकलं, या उमेदवाराने 1 नंबरला कोल्हापूर टाकलं, याने सुद्धा कोल्हापूरच टाकलं, याने ठाणे टाकलं, याने कोल्हापूर टाकलं. तर 2 नंबरच्या प्रेफरन्समध्ये याने ठाणे टाकलं, याने ठाणे टाकलं, याने ठाणे टाकलं, याने कोल्हापूर टाकलं 2 नंबरला आणि याने ठाणे टाकलं. असे ही प्रेफरन्स लिस्ट, फक्त आपण 2 प्रतिनिधिक उदाहरणं घेतोय, 2 प्राधिकरण घेतोय आणि उदाहरण बघतोय. हे सर्व उमेदवार आपण कन्सिडर करू EWS मधले आहेत. हाच मुद्दा मी दुसऱ्या पेजवर घेतो, 1 मिनिट, कोऱ्या कागदावर घेतो म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. आता काय होणार आहे, एक मिनिट, जाहिरातीतच जाऊयात.
आता काय होणार आहे लक्षात घ्या. या प्राधिकरणात ओपनसाठी 2 जागा आहेत, ओपनसाठी 2 जागा आहेत आणि EWSसाठी 1 जागा आहे. म्हणजे हा जो पहिला 135 मार्काचा उमेदवार आहे याची ओपनमधल्या जागेवर निवड होणार आहे, पहिली जागा गेली. 2 नंबरचा जो उमेदवार आहे 134, त्यानं कोल्हापूर प्रेफरन्स दिला आहे, त्यामुळे त्याचीसुद्धा ओपनमधनं जागा निवड होणार आहे. 3 नंबरच्या उमेदवाराला जो की EWSमधला आहे त्यानं कोल्हापूर पहिला प्रेफरन्स दिला आहे, पण त्याची ओपनमधनं निवड न होता त्याची निवड होणार आहे ही कास्टमधून, ही जागा त्याला जाणार आहे. याचाच अर्थ ह्या 3 जागा या 3 उमेदवारांना संपणार आहेत. आता चौथा उमेदवाराने पहिला प्रेफरन्स ठाणे दिला आहे, त्याच्यानंतर दुसरा प्रेफरन्स कोल्हापूर दिला आहे आणि याने मात्र कोल्हापूर पहिला प्रेफरन्स दिला आहे, ठाणे. म्हणजे याचाच अर्थ काय, याला ही जागा पाहिजे होती पण जागा शिल्लक नाही आहेत, ना ओपनमध्ये आहे ना कास्टमध्ये आहे, त्यामुळे त्याला त्याच्या दुसऱ्या प्रेफरन्सचा विचार करून ठाण्यातली जागा मिळणार. बरं, ठाण्यातली जागा त्याला कुठली मिळणार? ठाण्यात ओपनला 9 जागा आहेत, EWSला 3 जागा आहेत, ह्याला 131 मार्क आहेत, ह्याला ही जागा किंवा ही जागा मिळणार. पण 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 याच्यापेक्षा 132 मार्क असल्याने पहिला प्रेफरन्स आपला ठाणे दिलेला आहे, त्यामुळे त्याला ही जागा जाणार 9 मधली, ओपनमधली याची पहिल्यांदा निवड होणार डी उमेदवाराची, चौथ्या उमेदवाराची 132 वाल्याची, आणि याची त्याच्यानंतर निवड होणार. किंवा मध्ये जर अजून असतील 131.5, 131.75 या मार्कांवर काही उमेदवार असतील त्यांची इथून होणार आणि याची EWSमधून होणार. अशा पद्धतीनं या जागा जाणार. म्हणजे मला सांगायचं काय आहे, जवळपास 10-15 हजार उमेदवार आपलं प्राधिकरण निवडाची माहिती देणार आहेत. या प्राधिकरण निवडीच्या माहितीमध्ये प्रत्येक उमेदवार आपल्याला कोणतं प्राधिकरण देणार आहे हे माहिती नाही आहे, त्यामुळे आपल्याला जर प्राधिकरण निवडताना कोणता विचार करायचा असेल तर एकच विचार केला पाहिजे, मला हे प्राधिकरण हवं आहे का? जर मला हे प्राधिकरण हवं आहे तर तिथं ओपनला एक जरी जागा असली तरी मी तो प्रेफरन्स दिलाच पाहिजे. काही ठिकाणी असं असेल EWSला एखादा उमेदवार EWSमध्ये आहे, पण EWSला 0 जागा आहेत आणि अराखीवला म्हणजे ओपनला 2 जागा आहेत किंवा 1 जागा आहे, तरीसुद्धा आपण तो प्रेफरन्स दिलाच पाहिजे, कारण मला ते प्राधिकरण हवं आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी असं असेल इथे 1 जागा आहे, ओपनला 0 जागा असेल, तेव्हासुद्धा त्या सिनॅरिओमध्ये सुद्धा आपण हा प्राधिकरण दिलंच पाहिजेत, कारण मला हे प्राधिकरण हवं आहे. जर हवं असल्यास आपण प्राधिकरण दिलं पाहिजे. हा एक थंब रूल लावायचा प्राधिकरण निवडताना. बाकी त्या प्राधिकरणाला ओपनला जागा किती आहेत, कास्टला जागा किती आहेत याचा प्रश्न आपला नाही, तो आयोगाचा आहे. आयोग प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावताना तो विचार करेल. आपण फक्त हाच विचार करायचा, मला हे प्राधिकरण हवं आहे का. मला वाटतं यातून बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या असतील. आपण पुढचा मुद्दा घेऊयात. प्राधिकरण निवडायची आहे, पण सुरुवात कुठून करू कळत नाहीये. म्हणजे मी जसं म्हटलं की प्राधिकरण निवडायचं आहे, निवडायचं आहे, फक्त माहिती गोळा करा, हे करा, ते करा, पाहुण्यांना विचारा, मित्रांना विचारा. पण यापेक्षा एक प्रॉपर आपण 2-3 स्टेप्स वापरून आपण पुढे काय करायचं पाहिजे हे ठरवलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिली स्टेप काय करायची, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा स्किल टेस्टमध्ये पास हा निकाल आलेला आहे, म्हणजेच ज्यांना प्राधिकरण द्यायचे आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी जी प्रिलिम्सची ॲड होती त्या ॲडची प्रिंट सर्वांजवळ असलीच पाहिजे. प्रिंट काढून घ्यायचं, हार्ड कॉपी म्हणतोय मी, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे मला माहिती आहे, पण प्रत्येकानं हार्ड कॉपी काढून घ्यायची म्हणजे घ्यायची. दुसरा टप्पा काय करायचा, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला जी आयोगाची वेळोवेळी जागांच्या संदर्भात शुद्धीकरण आलेली आहेत, 4 ते 5 आलेली आहेत, त्या शुद्धीकरणांची प्रिंट काढून घ्यायची आणि ती करेक्शन या ॲडमध्ये करून घ्यायची. जागा वाढल्या असल्यास वाढवायची, कमी असल्यास कमी करायची. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा, तिसऱ्या पॉईंटला आपण काय करायचं, एक चार्ट बनवायचा, जो की मी हा बनवून दिलेला आहे. ह्याची PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही जॉईन करा. पुढच्या PDFs असतील किंवा इतर अपडेट्स असतील त्या चॅनलवर येत जातील. त्यामुळे ही प्रिंट काढून घ्यायची. ही प्रिंट काढून घेतल्यानंतर याला वरती टायटल द्यायचं, टॉप 50 प्राधिकरण फॉर मी. हे स्वतःसाठी असणार आहे, प्रत्येकाची टॉप 50 प्राधिकरण वेगळी असतील. आता ह्याच्यात काय लिहायचं, सिरियल नंबर 1. सिरियल नंबर 1ला समजा तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय पुणे पाहिजे, पुणे. याचा सांकेतिक नंबर जो आहे तो पण लिहून ठेवायचा. समजा 9.4.2 आहे, लिहून ठेवायचा. 2 नंबरला आपल्याला पाहिजेत जिल्हाधिकारी कार्यालय पुणे पुरवठा शाखा, याचा पॉईंट आहे 9.5.3, लिहून ठेवायचा. त्याच्यानंतर इथे ओपनला जागा किती आहेत, 4 आहेत. तुमच्या कॅटेगरीला किती आहेत, 2 आहेत. कामाचे ठिकाण पुणे आणि सर्व तहसील हे लिहायचं. बदली पुणे जिल्ह्यात होणार आहे. प्रमोशन अव्वल कारकून, अधीक्षक इत्यादी इत्यादी, जे आपण पोस्ट वाईज बघणार आहे, त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. आणि ह्या प्रेफरन्सचा रकाना रिकामी ठेवायचा.
अशी सर्व प्राधिकरणची टॉप 50ची जी आपल्याला चालू शकतात अशी यादी बनवायची. त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतर आपल्याला हा जो प्रेफरन्सचा कॉलम आहे इथे भरून घ्यायचा की आपल्याला 1 नंबरला प्रेफरन्स जर ह्याला द्यायचा आहे तर इथं 1 लिहायचा. जर आपल्याला 2 नंबरला प्रेफरन्स इथं एखादं JDA असेल, JDA म्हणजे जॉईंट डायरेक्टर ॲग्रिकल्चर पुणे हे असेल, हे 2 नंबरला पाहिजे असेल तर 2 नंबरला हे लिहून ठेवायचं, याला 3 नंबर. असा एक चार्ट तुमच्या प्रत्येकाजवळ बनलेला असला पाहिजे. याची मी PDF आपल्या चॅनलला टाकलेली आहे, मी तुम्हाला सांगितलं. हे झाल्यानंतर तुम्हाला क्लॅरिटी येईल की आपण काय करायचं आहे. त्याच्यानंतरची प्राधिकरणानंतर मग वेगवेगळे क्रायटेरिया लावायचे, ते मी ज्या त्या वेळेला सांगेन. हा चार्ट पहिल्यांदा कंप्लीट करून घ्या. त्याच्यानंतरचे जे असतील ते अजून आपण व्हिडिओ बनवणार आहे. या व्हिडिओची आपण एक सिरीज बनवणार आहे, कमीत कमी 10-15 व्हिडिओ बनवणार आहे, ज्यातून आपल्याला प्राधिकरण हा विषय संपूनच जाईल, म्हणजे क्लिअर कट होऊन जाईल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, एक आपण प्राधिकरण आज घेतोय आणि आपला श्री गणेशा करतोय. सर्वात चर्चेचं जे प्राधिकरण आहे, ज्या प्राधिकरणाबद्दल विद्यार्थी मित्रांमध्ये खूप उमेदवारांमध्ये क्युरियासिटी आहे की हे प्राधिकरण कसं आहे, काय आहे, किंवा त्याला वेगवेगळी कारणं असतील, त्या कारणांवर मी जात नाही, पण माझ्याकडे इन्क्वायरी आलेल्या प्राधिकरणाची माहिती, इन्क्वायरी आलेले प्राधिकरण टॉपचे कुठलं असेल तर हे excise चं आहे. राज्य उत्पादन शुल्क बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र, एकूण या प्राधिकरणाला पदे आहेत 95. त्यानंतर अराखीवला 12 आहेत. नंतर कास्ट वाईज तुम्ही बघून घ्या, एकूण आरक्षित 57 पदं आहेत, आपल्या आपल्या महिलांना किती आहेत, हे आहेत, हे सगळं बघून घ्या तुम्ही. तर मी काय माहिती काढली याच्यात, आपण माहिती घेताना आपण एक असली जी प्राधिकरण आहेत, आपण जी प्राधिकरण पुढे माहिती घेणार ते 2 टप्प्यांमध्ये घेणार आहे. एक जी विभागवार आहेत किंवा जिल्हावार आहेत, म्हणजे जिल्ह्याच्या आपल्या जवळ आहेत. 2 जी राज्य लेवलला कार्य करतात, म्हणजे राज्य उत्पादन शुल्क बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र, म्हणजे मुंबईच्या बाहेर क्षेत्र आपल्याला कुठल्याही कार्यालयात मिळू शकतं, ही जी आहेत अशी आपण बघणार आहे. तर हे दुसऱ्या कॅटेगरीमधलं आहे, म्हणजे बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र या कॅटेगरीमध्ये येतं. तर याची बदली पहिल्यांदा तर आपण पदस्थापना बघूया. पदस्थापना म्हणजे तुम्हाला जॉईनिंग कुठे येणार, कोणत्याही जिल्ह्याच्या ठिकाणी येऊ शकतं. 2 नंबरला याची बदली 7 वर्षानंतर, साधारणपणे म्हणतोय मी, सिनियरिटी त्यावाईज बदलत असते, 7-8 असेल, 7-6 असेल, 5 असेल, 7 वर्षानंतर तुमची बदली कोणत्याही जिल्ह्यात होऊ शकते नियमानुसार. त्याच्यानंतर आपण तिसरा मुद्दा, कामाचं स्वरूप. या प्राधिकरणाला मी स्वतः कोल्हापूरमधल्या जिल्हा कार्यालयात व्हिजिट केली. या प्राधिकरणामध्ये काम आहे, फायलींच्या ढिगाऱ्याच्या ढिगाऱ्या असतात, तिथल्या ज्या अधीक्षक होत्या मॅडम, पाटील मॅडम म्हणून होत्या, त्यांना मी भेटलो, त्यांना विचारून घेतलं की कसं काम असतं. तर कामाचे स्वरूप असतं कर्मचाऱ्यांचे पगार काढणे, जे निरीक्षक असतात त्यांचं पगार काढणं, किंवा जे लायसन्स विविध दिले जातात त्यांची जी फायलिंग असतं ते करणं, किंवा एखादी कारवाई झालेली असते त्याचा रिपोर्ट बनवणं इत्यादी गोष्टी या प्राधिकरणामध्ये ॲज अ लिपिक म्हणून, क्लर्क म्हणून आपल्याला कराव्या लागतात. आता याच्या पुढचा प्रश्न, हे तर आहे राज्याचं प्राधिकरण, म्हणजे राज्यात एवढी पदं आहेत हे आपल्याला कळालं आहे. ओपनमध्ये एवढी पदं आहेत, राज्यभर हे कळालं आहे आपल्याला. जिल्हानिहाय म्हणजे मला माझा स्वजिल्हा मिळू शकतो का किंवा माझ्या जवळचा जिल्हा मिळू शकतो का? स्वजिल्हा देताना पहिली प्रायोरिटी ही अपंग, महिला, विवाहित इत्यादी लोकांना दिली जाते, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर ठीक आहे, ते पण आपण बघू, पण माझ्या जिल्ह्यात जागा आहेत का किंवा माझ्या जवळच्या जिल्ह्यात जागा आहेत का? तर मी मध्ये एक म्हणजे कधी 13 डिसेंबर 2024ला एक मी टाकलेला 12 ऑक्टोबर 2024ला एक RTI टाकलेला, त्याचा रिप्लाय मला 13 डिसेंबर 2024ला आलेला आहे की त्यांनी काय सांगितलं आहे, राज्यस्तरीय संवर्गातील जी लिपिक टंकलेखक पदे आहेत ही राज्य संवर्गातील असून केवळ जिल्हानिहाय रिक्त पदे या कार्यालयात उपलब्ध असतात, ते राज्यात कुठेही पदस्थापनेसाठी पात्र असतात. त्या अनुषंगाने सद्यस्थितीत या विभागातील लिपिक टंकलेखक या पदाची बृहन्मुंबई बाहेरील कार्यालयनिहाय माहिती आपणास विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर ती माहिती मला RTIद्वारे प्राप्त झालेली आहे, ती तुमच्यासमोर मी प्रेझेंट करतोय. ही जिल्हा वाईज आपल्याला जागा दिलेल्या आहेत. यात एकूण पदं जर बघितली तर ही 108 पदं आहेत. तर मित्रांनो हे लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल जाहिरातीमध्ये तर 95 पदे आहेत, इथे 95 आहेत, RTIमध्ये 108 कशी काय आली? तर लक्षात घ्या, मधल्या काळात जे रिटायर झालेत आणि जी पदं बदलीनं रिक्त झालेत ती पदं आहेत किंवा प्रमोशन झाले ती रिक्त पदं इथे वाढलेली आहेत. तसेच ठाणे आणि रायगडचे खोपोली, कर्जत, पेण हे तालुके जे पनवेलमध्ये येतात हे बृहन्मुंबई क्षेत्रात येतात. यातली काही पदं ग्रामीणला आहेत, काही पदं जिल्ह्याला आहेत, मुंबई शहरला आहेत. अशा पद्धतीने याच्या दोन चार दोन चार पदं आहेत. अशी 95 पदं ही आपल्याला बृहन्मुंबई बाहेरच्या क्षेत्रासाठी आहेत. आता बघून घ्या, प्रत्येक जिल्ह्याची मी तुम्हाला टाकलेली आहेत. इथं ठाण्यासाठी किती आहेत, रायगडसाठी किती आहेत, कोल्हापूरसाठी 2. आता ह्याच्यात कसं आहे, काही ठिकाणी VUA आणि काही ठिकाणी अधीक्षक आहे. तर VUA म्हणजे काय, विभागीय उपायुक्त कार्यालय, म्हणजे ते विभागीय असतं, काही ठिकाणीच असतं. आणि अधीक्षक कोल्हापूर, अधीक्षक म्हणजे SP, जो excise SP असतो त्याच्या कार्यालयात. म्हणजे आपल्या कोल्हापूरमध्ये ही 2 पदे, ही 3 पदे, टोटल 5 पदे लिपिकाची भरली जाणार आहेत. सिंधुदुर्गसाठी 3 आहेत, औरंगाबादसाठी 2 आहेत, SP office जे आहे तिथे 0 आहेत. इथे बघा औरंगाबाद, जालना, उस्मानाबाद या ज्या जिल्ह्यांमध्ये 0 पदे आहेत म्हणजे तिथे फुल भरलेली आहेत. तर आपण लक्षात घेतलं पाहिजे, ह्या ज्यांचा उद्देश हा असेल की माझा जिल्हा मिळाला पाहिजे excise डिपार्टमेंटला, तर ह्या 3 जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनाही मिळणार नाही आहेत, हे लक्षात घ्या. या PDFची, या ज्या पेजची आहे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आत्ता व्हिडिओ थांबून पॉज करून, किंवा थांबा मी हे क्लिअर करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित स्क्रीनशॉट घेता येईल. आता स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा तुम्हाला मी पुढच्या पेजवर माझ्या टेलिग्राम चॅनलवर याचा फोटो काढून देतो किंवा स्क्रीन PDF टाकून देतो, तिथून तुम्ही घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर आपण पुढचं जे प्राधिकरण घेणार आहोत ते वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय मुंबई बाहेरील क्षेत्र, हे खूप मोठं प्राधिकरण आहे. 7000 ज्या जागा आहेत त्यापैकी 469 पदांचं प्राधिकरण आपण घेतोय. आपण मोठी मोठी प्राधिकरण पहिल्यांदा घेतोय, नंतर हळूहळू हळूहळू कमी कमी घेतोय. याच्यासुद्धा मी माहिती मिळवलेली आहे, जिल्हावार जागा कुठं आहेत, याचं प्रमोशन, याची पदस्थापना, याची बदली, या सगळ्या गोष्टी मिळवल्या आहेत जे की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काढणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इतकं सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक अपील करायचं आहे. ही जी माहिती मिळते RTIची किंवा त्या काही कार्यालयांमध्ये मी व्हिजिट केले, वेबसाईट धुंडाळून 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 प्रत्येक केलेले आहे, खूप कष्टानं केलेलं काम आहे. ही जर माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर माझी फक्त एक अपेक्षा आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्हाला अजून कुठल्या एक्स्ट्रा प्राधिकरणाची माहिती हवी असेल किंवा काही सजेशन असेल की मला फक्त प्रमोशन नाही त्याच्या पलीकडचीही माहिती हवी आहे तर ती कमेंट करा, ती माहिती मी पुढच्या व्हिडिओत आणायचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जे लिपिक टंकलेखक उमेदवार देणार आहेत परीक्षा, सॉरी प्रेफरन्स देणार आहेत त्यांना शेअर करा आणि तुमचं शेअर, लाईक आणि सबस्क्राईब हीच माझ्यासाठी प्रेरणा असेल. एवढंच या व्हिडिओत आपण थांबूयात. Thank you. पुढील प्राधिकरणाचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. आपण चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.